रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोरीप पक्षाच्या दक्षिण मुंबई अध्यक्षपदावर विक्रम कांबळे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी मुंबई प्रदेश अध्यक्ष भागवत कांबळे यांनी नियुक्तीचे पत्र दिले आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील भाऊ निरभवने यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
आज रिपब्लिकन पक्ष खोरीपच्या या केंद्रीय कार्यालयामध्ये मुंबई प्रदेशांतर्गत दक्षिण मुंबई या जिल्ह्याचं अध्यक्षपद आज आपण लॅमिंग्टन रोड दादासाहेब भडकमकर मार्ग जो आहे त्या भागातील रहिवासी, आंदोलक, कार्यकर्ते सन्माननीय विक्रम कांबळे यांच्यावर आज या ठिकाणी जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे त्यांना नियुक्तीपत्र, पक्षाचा झेंडा, स्कार्फ आणि टोपी घालून त्यांचा सन्मान केलेला आहे, त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे. मुंबईचे अध्यक्ष सन्माननीय भागवतजी कांबळे यांच्या प्रयत्नाने आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. रिपब्लिकन पक्ष खोरीप हा प्रामाणिक, निष्ठावंत आणि लढणाऱ्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि ज्याला ज्याला पटतं तो ह्या पक्षात येतो आहे. इथे कोणी कोणाला काही देत नाही आहे, इथे काही कोणाला प्रलोभनं नाही आहेत सत्तेची किंवा काही. हे संघर्ष करणारी लोक आहेत आणि सातत्याने संघर्ष करत असताना ज्यांना ज्यांना ही भूमिका पटते, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे असतील, त्याच्यानंतर आमचे ॲडव्होकेट कट्टी साहेब असतील, जे ईश्वरीबाई असतील, श्यामबाबू असतील, गिरीशबाबू असतील आणि दिवंगत नेते नामांतरवीर उपेंद्रजी शेंडे साहेब असतील, या सगळ्यांनी जो त्याग, प्रामाणिकपणा आणि निष्ठेचा एक मार्ग आम्हाला दाखवलेला आहे, त्या मार्गावर चालणारी ही सगळी जी कार्यकर्त्यांची फळी आहे, या कार्यकर्त्यांच्या कामाला त्याच्यावर विश्वास दाखवून आज विक्रम कांबळे यांनी पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांना दक्षिण मुंबई जिल्ह्याचं अध्यक्षपद या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये रिपब्लिक रिपब्लिकन पक्ष खोरीप मुंबईतील वेगवेगळ्या छोटे मोठे जे रिपब्लिकन पक्षाचे जे गट आहेत त्या सगळ्यांशी संवाद साधण्याचं काम सुरू आहे.
निवडणुका कधी महिन्या दोन महिन्यात येतील, परंतु आमचा हा प्रयत्न आहे की रिपब्लिकन मतांमध्ये कुठं फूट पडू नये. जे काही रिपब्लिकन बट सत्ताधारी किंवा आणखी कोणाच्या सोबत असतील त्यांच्याबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही, परंतु जे कोणाच्याच सोबत नाहीत अशा सगळ्यांना एकत्र करून आम्ही महापालिकेमध्ये रिपब्लिकन ब्रँड म्हणजे रिपब्लिकन पक्षाची ओळख आणि अस्तित्व टिकवण्याच्यासाठी आमची आता मागच्या तीस सप्टेंबरला जे राष्ट्रीय अधिवेशन झालं नागपूरला, त्या ठिकाणी आम्ही ही घोषणा केली होती. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय देवेशजी गिरीशबाबू खोब्रागडे यांनी त्यांच्या निवेदनामध्ये सुद्धा ही भूमिका मांडली होती आणि ती सगळ्यांना आम्ही दिलेली आहे, सांगितलेली आहे वर्तमानपत्रांमध्ये आणि पत्रक स्वरूपातही ती दिलेली आहे. तर तीच भूमिका घेऊन आम्ही ह्या रिपब्लिकन पक्षाची अस्तित्व आणि ओळख टिकवण्यासाठी जे काम करत आहोत, मुंबईमध्ये सुद्धा ह्या प्रयत्नांना चांगलं यश येईल आणि रिपब्लिकन ब्रँड हा पुसला जाणार नाही याची खबरदारी घेण्याचं काम आमचे सगळे सहकारी करतील असा मला विश्वास आहे. कारण सातत्याने कांबळेंच्या सारखे खूप चांगले कार्यकर्ते पक्षामध्ये सातत्याने येतात आणि या ठिकाणी त्यांचा प्रवेश घडतोय, ही एक चांगली बाब आहे. इथं कुठलीही सत्ता नसताना हे सगळे लोक विश्वासाने इथे येत आहेत. त्यांना बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आणि त्याप्रती असलेली निष्ठा, प्रामाणिकपणा हे त्यांच्यामध्ये आहे, म्हणून ते इथपर्यंत येत आहेत असं मी समजतो. आणि ते त्यांच्या कामामध्ये निश्चितच चांगलं यश मिळवतील अशा त्यांना मी शु शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.